लोकांनी केलेली परत आपण स्वतः बी केलेली आहे.
हो.
तू जी केली असेल तर तू आता कालचा माणूस पकडशील.
तू बी आहे तो मग.
आपण जे काही दहा पंधरा वर्षापासून पोट भरतात त्यांना प्राधान्य देऊ आपण.
हो, नाही, तो कमर्शियल भाव आहे.
ते नाही आता केलं, ते मागच्या महिन्यात केले होते आपण.
स्विमिंग ते प्लेग्राऊंडमध्ये सध्या स्विमिंग स्विमिंग पूल म्हणून रिझर्वेशन आहे.
भैया, हा आपण यादी केलेली याची कोणाकडे पण आहे? बरं, बरं. कोण कोण विचारलं? योगेश, आता ते जे नाट्य क्रीडा मंदिरासमोरचा जो स्पेस आहे
हो. हो.
तो पुरा क्लीन करून घ्या.
हो.
त्याला चारीकडून रस्ते करा. तो सगळे तुम्हाला लोक कोणी कोण उतरले पाहिजे.
हो.
त्याला टेबल तयार करा चांगला.
हो.
आणि जेवढे अंडा आमलेट, भेळपुरी, पाणीपुरी, मसाला डोसा, विसा वगैरे यांना सगळ्यांना लाईन आखून द्या.
हम्म. बरं.
लाईन आखून यांच्या खुर्च्या ठेवायला जागा. आता पुढे तर यांना पण सगळ्या चांगल्या सारख्या गाड्या बनवून देऊ आम्ही.
हां.
तुम्हाला दुकानं करून देणार आहे सारखी.
हो.
त्याच्यामध्ये पाण्याची व्यवस्था, सांडपाण्याची व्यवस्था, बसायची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था, घाण होणार नाही असं सगळं आम्ही करणार आहे. कारंजे बसवणार आहे. सध्या तुम्हाला काही दिवस, एक चार सहा महिने अं, दुकान आहे.
बरं.
सगळे दुकानाचा टेबल हा या ठिकाणी करा.
हम्म.
आणि उद्या शनिवार आहे, उद्या रात्री भीत तोडून टाका सगळं.
हो.
बँकेच्या अलीकडचं पटांगण पुढे मोकळं करून टाका.
हो.
आणि सगळ्या एस टी स्टँडवरचे फ्रूटवाले, त्या हॉस्पिटलकडचे फ्रूटवाले आणि या स्टेट बँक चौकातले फ्रूटवाले हे कुठे बसवायचे?
हम्म. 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 बरोबर.
सगळ्या पटांगणात बसवून टाका, रोड टच.
हो.
म्हणजे असं नको की आतमध्ये धंदा होत नाही.
नाही.
बराबर ना? सब एक जगह पे बैठेंगे, पण पूरा मार्केट, फ्रूट का मार्केट एक जगह पे,
हाँ, बस बस, सबसे बेस्ट.
एक जगह पे.